चलिए, का आज उसका समापन है.
एक हे डायस आहे
क्या है? दस ग्यारह बारह दिन जितने भी आप लोगों के साथ थे, हम उस जर्नी.
इकडल्या बाजूला लागत बाबा. श्री जोगदंड सर यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी थोडक्यात सांगितलं. यानंतर या समर कॅम्पचं समारोपण आता होणारच आहे. तर माझी अशी विनंती आहे की आज या ठिकाणी उपस्थित जे विद्यार्थी वर्ग आहे आणि त्यांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत, तर या पालकापैकी कोणीही या ठिकाणी येऊन एक शाळेविषयी, समर कॅम्प विषयी, त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं.
परत आमच्या पाल्याने आम्हाला सांगितलं की बा आज तुम्हाला तिथं बोलवलेलं आहे, त्यानंतर आम्ही आज हजर झालो. तर आपल्याला पहिल्यांदाच हा कॅम्प आवादा कंपनीमार्फत घेतलेला आहे. असा उन्हाळी कॅम्प कुठंही होत नाही. हा ते मगाच अशोक सर म्हटले की हा शहरी भाग शहरामध्ये होतो पण ग्रामीण भागामध्ये होत नाही, पण आपल्यासाठी झाला. सर्वांनी याचा आनंद घेतला, सर्वांना यातून काहीतरी शिकायला मिळालं आणि सर्वांचे ते जे चार पाच दिवस दहा दिवस फिरण्यामध्ये जाणार होते ती इथं गेले, यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि यानंतर शाळेविषयी बोलायचं म्हटलं तर आपल्या शाळेमध्ये सर्वस्व शिक्षकांचं व्यवस्थित अध्यापन आहे, परंतु काही लोकांचं आता हे ग्रामीण भाग असल्यामुळे तर थोडे राजकारणी या गोष्टी होतात. याच्यामध्ये आज जवळजवळ आपल्या मला तो दहावीचा रिझल्ट मी पाहिला आहे, दहावीच्या रिझल्टमध्ये नव्वद प्लस पोरं आहेत काही, त्याच्यामध्ये काही जणांची रिस्पेक्ट खाली आलती की कॉपी करून हा रिझल्ट आलेला आहे. असं काही होऊ शकत नाही. मी पण जवळजवळ पोस्ट ग्रॅज्युएटचा विद्यार्थी आहे, कॉपी करून एवढी मार्क भेटू शकत नाहीत. जर विद्यार्थ्याच्या मध्ये जर स्वतःमध्ये अध्ययन जास्त असलं तरच तो विद्यार्थी तेवढा सक्सेस होऊ शकतो. तर असं काही शिक्षकांवर कुठलाही कुणी गाव लेवलचे थोडासा व्यवस्थित त्यांना हे करावं, काय म्हणते त्याला, त्यांना सहकार्य करावं, विनाकारण शिक्षकांना त्रास देऊ नये. आणि शाळेचं जी सध्या जी चालू आहे सर्व व्यवस्थित चालू आहे, यामध्ये कुठलाही मला तर खंत वाटत नाही. बाकीच्यांना वाटत असेल तो भाग वेगळा आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
अ, शाळेमध्ये आवादा फाउंडेशननं जा हो जो हा स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे त्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. तर अ, त्यांनी सुरुवातीला आमच्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की असं असं आपल्या शाळेची आपण निवड केलेली आहे उन्हाळी शिबिरासाठी. आता उन्हाळी शिबिर ही संकल्पना आपल्याकडे एवढी रुजलेली नाही. शहरामध्ये जर तुम्ही कुठं मुंबई, पुणे वगैरे औरंगाबाद अशा ठिकाणी गेला तर तिथं समर कॅम्पचं आयोजन केलं जातं, पण आपल्या शाळेमध्ये हा ही पहिलीच वेळ होती. आणि बघा आता दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या या शाळेमध्ये बरेच बदल झालेले आहेत आणि हे बदल दिसतात आणि हे बदल पाहूनच हे राहुल सर असतील किंवा दीपक सर असतील हे आपल्या शाळेकडं आकृष्ट झाले असं म्हणायला हरकत नाही, बरोबर? तर हे बदल घडवण्यासाठी जेवढं योगदान शिक्षकांचं असावं लागतं, जेवढं विद्यार्थ्यांचं असावं लागतं, तेवढंच गावाचं असावं लागतं. आता हा जो समर कॅम्प कॅम्प त्यांना घ्यायचा होता, या समर कॅम्पसाठी आमच्या एच एमनी म्हणजे हेडमास्तर साहेबांनी त्यांना परमिशन दिली आणि आम्हाला सांगितलं, मला आणि रुद्रे सरांना, की तुम्ही थोडंसं सहकार्य करा. आता आमचं सहकार्य असतंच आणि आम्ही जी काही कामं करतो ती मनापासून करतो, म्हणजे कुणाचं कौतुक मिळावं किंवा काही गावामध्ये वाहवाह मिळावी यासाठी आम्ही हे कामं करत नाही. मग ज्यावेळेस हे आम्हाला घ्यायचं होतं इथं समर कॅम्प, तर सतरा तारखेला मला वाटतं आपण सुरुवात केली इथं, तर नेमकं मला वाटतं सतरा तारखेलाच आम्हाला बीडला बोलवण्यात आलेलं होतं काही कारणामुळं. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो की आमचा इथला स्टाफ आणि खालच्या शाळेतला स्टाफ म्हणजे सतरा अठरा जणांना तिथं आम्हाला एक थोडंसं वाईट पद्धतीनं गुन्हेगाराप्रमाणे तिथं आम्हाला अधिकाऱ्यासमोर उभं करण्यात आलं. मग ते कारण काय वेगळे असतील काय हरकत नाही, मी फक्त कॅम्पबद्दल बोलतोय, बाकीचं तुम्हाला मला तुम्हाला सांगायचं नाही. आणि मग इथं आल्यानंतर ज्यावेळेस राहुल सरांनी आणि दीपक सर हे यांनी समर कॅम्पची तयारी सुरू केली होती, मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस अक्षरशः माझी मानसिकता नव्हती आणि मी सरांना क्लिअर सांगितलं की इथं हे अशा गोष्टी यशस्वी होत नाहीत किंवा इथं गावाची मानसिकता नाही, असं मी थोडंसं त्या दिवशी निराश झालो होतो. त्याच्यामुळे त्यांना थोडंसं निगेटिव्ह बोललो आणि मी ते थोडंसं टाळण्याचा प्रयत्न केला. आणि माझी आणि मुलीची तब्येत बरोबर नसल्यामुळे मी नंतर एक दोन दिवस समर कॅम्पला आलो नाही. पण आमचे रुद्रे सर जे आहेत ते अतिशय पॉझिटिव्ह विचार करणार आहेत, सकारात्मक दृष्टीने ते विचार करतात. त्यांनी हा उपक्रम नेटानं पुढे नेला आणि मग मी सुद्धा अधूनमधून एक दोन एक दोन दिवसाला इथे येत गेलो आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. अशाच सकारात्मक पद्धतीने आम्ही इथून पुढे काम करणार आहोत. भले आम्हाला चांगलं काम करताना कोणाचा विरोध झाला तरी हरकत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
त्या कुटुंबाला, ज्या घरच्या कुटुंबाला जास्त मान न देता आपल्या या शाळेतल्या विद्यार्थ्यांना एक, आणि मला असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलंसं करून ते विचारतात की बाबा तुला काही अडचण आहे का. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की बाहेरच्या शाळेत, संस्थांमध्ये किंवा कुठल्याही बाहेर अनेक शाळांमध्ये असे गैरप्रकार झाले की मुलींना जास्त म्हणजे सुरक्षा नाहीये, पण अजिबात नाही. माझ्या शाळेमध्ये माझे सर्व शिक्षक हे आपल्या मुली मुलीप्रमाणे मायेनं जवळ घेऊन सुरक्षा देण्याचं काम करतात. त्याबद्दल मी गाव म्हणजे एक विद्यार्थी म्हणून शाळेचे आभार मानते. असं म्हणतात ना, जिंदगी जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है. अरे रास्तों पर तो सभी चलते हैं, पर जो रास्ता बनाए वही इंसान है, वही इंसान है. असंच काम या समर कॅम्पच्या माध्यमातून सुद्धा झालेलं दिसतंय, असं मला दिसून येतंय. मी कधी आले नाही, पण आजच्याच या सर्वांच्या भाषणातून मला कानावर पडलं की खरंच हे काम झालेलं दिसतंय आणि माझ्या शिक्षकांनी सुद्धा खूप मदत केली आहे. याबद्दल खरंच हे कॅम्प इथे शाळेमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी सरांनी परमिशन दिली, त्या ते सुद्धा खूप छान आहे. कारण अनेकदा लहान लहान मुलांना ना उन्हाळ्यामध्ये बाहेर न फिरण्यासाठी ट्युशन लावले जातात पालकांनी आणि ते फीस भरून असतात, तरी सुद्धा तिथं जास्त म्हणजे तेवढं जेवढं भेट नाही तेवढं भेटत नाही. पण या शाळेमध्ये या सरांनी खूप चांगलं काम केलं. मला खरंच खूप आनंद झाला. या गावकऱ्यांना सुद्धा खरंच खूप आनंद झालेला दिसतोय, कारण आमच्या वेळेस कधी झालेलं नाही आणि एवढे पालकही कधी जमले नाही. पण या दोन ते दोन वर्षांमध्ये असं दिसून येत आहे की पालक सुद्धा येत आहेत आणि विद्यार्थी सुद्धा तितक्या जोमानं काम करतायत. कारण दहावीचा रिझल्ट असं दहावीचा रिझल्ट सरांनी सांगितलं की कॉप्या करून वगैरे होतात, पण असं अजिबात नाही होत. कारण पस्तीस टक्केवर पास होणाऱ्याला पण तेवढंच असेल ना मग, की जेवढं नव्वद ब्याण्णव वाल्यांना आहे, असं अजिबात नाही. ज्याच्या मनात अभ्यास करण्याची इच्छा आहे, सरांनी शिकवलेले तो वर्गात बसून चांगला ऐकत असेल, तेच विद्यार्थी पुढे जाऊ शकतात, असं वैयक्तिक मला तरी वाटतं. आणि हे खरं आहे, कारण मी सुद्धा एक विद्यार्थी आहे, मला चांगलं माहिती आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
साठी अ, अ, सरांनी आम्हाला जी परमिशन दिली, अ, शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर यांचे मी एक प्लांट देऊन स्वागत करू इच्छितो. सर, अनंत याचं नाव आहे.
सबके
तर यालाही खूप छान फुलं येतात.
इधर बेटा थोड़ा इधर आ जाओ. हम चाहते हैं सर भी जैसे इस पेड़ में फूल आ रहा है आपके जीवन में उनके मार्गदर्शक और उनसे उसमें आपके जीवन में भी खुशियों का फूल ऐसे बढ़ता रहे.
एक मिनिट.
सर इधर देखो.
आवादा फाउंडेशन म्हणजे
हाँ बेटा, उठा पाओगे? भारी है, हैं?